सूर्योदय झालेला आहे. गिरीश हिमशिखरांवरती ऊन पडले.
बर्फात उमटले पाऊल थांबले, मनातली धुंद
आता आमची निघायची तयार चालू आहे. पक्षीकडे खूपच आहेत आणि लहान लहान चिमण्या तर खूपच आहेत. चला निघायचं, बाय बाय मनाली.
डोंगरांनी सांगितलं काही नकळत, नजरेत साठलं ते सुंदर निरंतर.
रूममध्ये काय काय चेक करतो.
परतीचा रस्ता आठवणींचा ठेवा, हळव्या क्षणांची सावली घेऊन.
मला प्यायची होती कॉफी आणि तुम्ही फक्त त्यांनी फक्त कॉफी आणून ठेवली ना.
हम्म. हम्म.
मग मी म्हटलं अरे चमचा पाहिजे. मग म्हणाली सांग चमचा. मी म्हटलं तूच सांग, तुला पाहिजे ना.
हम्म.
मग म्हणलं त्यांना सांगायचं भैया चमचा दो.
हम्म.
मग तिनं लिटरली तसंच केलं ना. तो भाऊ तो आला प्लेट घेऊन आणि तिला ती आठवे ना, चमचा चमचा ते वो भैया अं, वो दो अं, चमचा असं तिने केलं.
हम्म. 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 हम्म.
मग तो पण त्याने प्लेट ठेवलं, मग ते ठेवलं त्याचे चमचे होतेच ना.
हम्म. हम्म.
नाही आहेत चमचे.
खुश झाला तो वेटर.
तो खुश झाला.
मी सांगणार होती त्याला चमचा
होय ना, लागले इथं माकड वगैरे घेऊन गेला ते काय मग
होय.
काय त्यांनी माकड आणलं, त्यांनी माकड दिलं काय तुम्हाला?
किती काय काढायला गेलं लागली त्याने. हम्म. दिलं होतं काय आणतोय. हम्म.
मी आणणार होती.
सोना सोना नको रे बाबू, दुसरा मिळेपर्यंत नको ना.
हम्म. हम्म. चला बाय बाय कर. Bye bye. गौरीची कॉफी घेऊन झालेली आहे.
कॉफी पिऊन झाली गौरीची, ढवळून झालं पोटातलं.
हम्म. हम्म. पोटात धरून झालेला आहे. तर बघूया.
कुठे झालंय?
कॉफी काय आणतो. गौरीचा ब्रेक होता. टनेल नंबर फोर आला आहे. हम्म. ह्याच्या आधी तीन आपण क्रॉस केले, आता चौथा आहे. हो, तिकडे बाहेर पडणार.
आता खाल्लंय खाल्लंय
हो, डोंगराच्या खाली आहे आपण. होय हो, आपण खालूनच आहोत.
खाल्लंय आपण.
वरती डोंगर आहे आपल्या.
नाही, आपण खाली जातो.
हो, आपण खालून जातोय. तिकडनं आतमध्ये आलो, इकडनं बाहेर पडतोय. ते बघ, आपण इथून बाहेर पडलो डोंगराच्या.
काय पडलं?
हा, हे बघ बाहेर पडलो, हे बघ बाहेर पडलो, हे बघ बाहेर आलो आपण डोंगराच्या.
आता खाली आलो आपण, खाली आलो, खाली आलो.
चंदीगड एकशे वीस किलोमीटर. हो हो, चंदीगड शिमला रोडचा पहिला भाग झालेला आहे. यानंतर पुढे हिमाचल प्रदेश हद्द संपणार आहे आणि पंजाब हद्द चालू होईल.
सपाट मैदानी प्रदेश समोर दिसतोय. ही वळणं आता संपतील. जसं आपण हिमाचलला एंट्री करतो लागलीच वळणं चालू होतात. शेर ए पंजाब धाब्यामध्ये आम्ही थांबलोय. मोठं हॉटेल आहे. काय मागवलं होतं? एक पुरी भाजी मागवली होती आणि आलू पराठा.
पुरी भाजी, आलू पराठा आणि
आलू पराठा संपलेला आहे. छान होता आलू पराठा. किमोने मागवलेत गुलाबजामुन आणि गौरी खाते चहा पुरी. गौरी गुडगल ना?
ग्लास नाही.
होय ना, गौरी गुडगल आहे.
मध्ये ते किडे खायला येतात फुला.
ते किड्यांना मारलं मोबाईलमधल्या. चंदीगड अजून पुढे सोळा किलोमीटर आहे चंदीगड. पण चंदीगड राईट साईडला आहे. आम्ही चंदीगडला बायपास करणार. चंदीगड सोडा, राईट साईडला गेलं पाहिजे. आम्ही लेफ्टला जाणार दिल्लीकडे. दिल्ली इथून आहे दोनशे पन्नास किलोमीटर. पंजाब हरियाणा बॉर्डर
भाऊ आहे ना, आपण कुठे आलो तो बघितलं.
दाखवतो ना आम्ही.
पण आपल्याला रस्ता बघायला पाहिजे.
सोलह वाले में ना आज तो बेस्ट
रोड आहे बऱ्यापैकी चांगला रोड आहे.
हा, रॉकेट,
है।
मॅपमध्ये चेक कर काय आहे ते.
हे रॉकेट आहे बाबा, हे बघ रॉकेट.
अरे तो जी पी एस लाग रहा है में।
शहीद स्मारक आहे ते.
हाँ तो उससे तो बंद हो यार, इग्निशन बंद हो जाए, बैटरी की लाइट लगा हुआ सब कुछ लगाऊंगी और सेल्फ मारा सेल्फ ना हो।
शहीद शहीद स्मारक नाही ना अगं, शहीद स्मारक. शहीद झाले लोक ना ह्याच्यामध्ये स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये नाईन्टीन फोर्टी सेवनच्या आधी, त्यांच्यासाठी स्मारक केले ते. उडान धाबाला आम्ही थांबलोय लंचसाठी. मस्त मोठ्याच्या मोठा धाबा आहे. खूप गाड्या उभ्या आहेत. आली. वाव, मस्त मोठा धाबा आहे ना उडान धाबा. मोठाच्या मोठा धाबा आहे. वाव, आयटम भरपूर दिसत आहेत उडान धाब्यावर. साऊथ इंडियन दिसत आहेत, बघूया. तंदुरी ब्रेड्स हो साडेतीनशे पंचावन्न रुपये. राईस, आईस्क्रीम, एवढे आयटम्स आहेत. ऑर्डर आलेली आहे एक समोसा किमूचा. माझा एक समोसा होता, एक इडली सांबार, ते खाऊन झालेलं आहे. आता एक गौरीसाठी ऑर्डर आणलेली आहे पुरी भाजी. गौरी एक पुरी खाणार, बाकी तीन पुऱ्या कोण खाते बघूया आता. आणि मम्माची ऑर्डर काय आली आहे? पावभाजी. मम्माची ऑर्डर आहे पावभाजी आहे. गौरी आता काय करते बघूया. होय ना, गौरी गुड गर्ल आहे.
खाते बघ, अशी बघा.
हाँ, नहीं नहीं, खाओ, जल्दी खाओ, तुम वीडियो पर हो.
वा, तू काय घेतलंस?
व्हॅनिला.
काय व्हॅनिला?
व्हॅनिला.
तू काय घेतलं?
मी Blueberry cheese cake.
कोण? काय ग, नाही आवडलं की काय? मम्माचं नाही आवडलं? तुझं आईस्क्रीम किमूला नाही आवडलं का ते?
मला पण नाही आवडलं.
कुठलं तुझं आईस्क्रीम?
नाही, तिचं आईस्क्रीम.
अच्छा, तिचं आईस्क्रीम तुला आवडलं नाही आणि तुझं आईस्क्रीम तिला आवडलं नाही.
हा, म्हणजे माझा आईस्क्रीम मला बरं जरा वाटते आता, पण तिचं
अच्छा, माझ्या बाबूचं काय?
ब्लूबेरी काय आपल्याकडे असते. म्हणजे पण तिला व्हॅनिलाचा खूप फ्लेवर आहे. स्प्रिंकल मिळेल. मी तुला भरपूर स्प्रिंकल दिले. मला स्प्रिंकल सोबत आईस्क्रीम मला अजिबात आवडले नव्हतं, म्हणून मुद्दाम एक सगळं असं काढलं असं. आणि बाबा आता खात आता
डैडी, ये देखो
हम्म क्या हुआ? क्या देखो?
हेलीकॉप्टर.
हाँ, helicopter, yes yes yes, aeroplane हो, एरोप्लेन.
आपण बसलो होतो ना काय?
हो हो, आपण बसलो होतो बरोबर.
कधी काय बोलतो?
हम्म का आला
कधी बसलो होतो? काल नाही बसलो होतो.
मग कधी?
आपण उद्या बसलो होतो.
उद्या बसलो होतो बरोबर. येस.
हे आवडायचं
कडेचं कोण पाहिजे तुला? गौरी, गौरी. हां, काय एक्सप्रेशन्स. अजून एकशे पंच्याऐंशी किलोमीटर आहे दिल्ली.
नाही, म्हणजे आता मी खाणार.
आपलं challenge twenty four hours in railway.
नाही.
हम्म
बाबा, मंकीचा फोटो करा. हा,
मंकीचा काढला फोटो, आत्ताच काढला फोटो मंकीचा.
कधी?
कुरुक्षेत्र.
मग तो ओरडला.
अरे इथं लढाई आली होती कौरव आणि पांडवांमध्ये, लक्षात आलं?
हा बरं.
कृष्णा इथे आला होता फायटिंग करायला, माहिती तुला? तुझा आवडता कृष्णा आहे तो, तो इथं आला होता द्वारकेवरून फाईट करण्यासाठी. मग दिल्लीमध्ये आलोय आम्ही, परंतु हजरत निजामुद्दीन स्टेशन अजून पंधरा किलोमीटर दूर आहे. अर्धा तास दाखवतोय, बघूया आता. सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाचा एक कॅम्पस आहे.
मोठी केस लढली होती
हम्म.
आम्हाला सिव्हिलमध्ये आहे.
हजरत निजामुद्दीन स्टेशनला आम्ही आलोय फायनली. वरती ए सी वेटिंग रूम आहे, त्या वेटिंग रूममध्ये आलोय. आणि गौरी काय करते? गौरी ॲपल खाते आहे. किंवा काय करते? तर जेवण घेतलंय थालीमध्ये, डाळ आहे, राईस आहे, रोटी आणि बटाट्याची भाजी आहे. क्वालिटी ठीक आहे.